रामकृष्ण हरी. माणसाचा जन्म ही निर्मिती आहे आणि माणसाचा मृत्यू ही एक अवस्था आहे. जन्म आणि मृत्यू ह्यामध्ये खूप असा फरक आहे. मनुष्य जन्म घेतो एका स्त्रीच्या पोटी, आईच्या पोटी. तर आई ही प्रकृती आहे आणि आई ही सृष्टी आहे आणि हेच ब्रह्म आहे. ब्रह्मस्वरूप आई आहे. मग ज्यावेळेला मनुष्य जन्म धारण करतो तर त्यामध्ये शरीर वेगळं असतं आणि आत्मा हा वेगळा असतो. शरीरासाठी जेवण खाणं, आपण जे काही आपले लाड करतो शरीराचे, कपडे परिधान करणं, डाग घालणं, हे करणं ते करणं, हे शरीराचे लाड आहेत. आणि मग आत्म्याचे लाड पुरवायचे असतील तर फक्त एक नामस्मरण करा, देवाचं भजन पूजन करा, तुम्हाला जशी वाटेल तशी देवाची पूजा अर्चा करा. ही फक्त आत्म्याची भूक आहे. आता पूर्वी जे ऋषीमुनी, योगी, तपस्वी मोठमोठे योगा करायचे आणि देवाला प्रसन्न करून घ्यायचे. तर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की योगा करणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. शरीराच्या 10-5 घड्या घातल्या म्हणजे योगा होत नाही. तर शरीरामध्ये 72,000पेक्षा जास्त नाड्या आहेत. यातल्या 20 एक नाड्या महत्त्वाच्या आहेत आणि त्यातल्या 3 नाड्या ह्या एकदम जास्त महत्त्वाच्या आहेत. एक नाडी यातली श्वास घेते, दुसरी श्वास सोडते आणि तिसरी तो श्वास रोखून धरते. आणि ज्यावेळेला ही क्रिया एकाग्रतेने वारंवार वारंवार घडत राहते त्याला प्राणायाम म्हणतात. पण ती घडता घडता जिथं नाभी बेंबी आहे, जिथं जन्माचं बांधलेलं असती नाळ आईबरोबर, त्या बेंबीमध्ये असं एक नागासारखं 3 नाड्यांचं, शरीरातल्या बऱ्याच नाड्यांचं एक गाठोडं तयार होतं. आणि ते गाठोडं तयार झाल्यानंतर समाधीस्थ अवस्था त्या योग्याला किंवा त्या माणसाला येते. समाधीस्थ मूर्ती ज्ञानदेवम, म्हणजे ज्ञानदेवांनी ती समाधी घेतलेली आहे, संजीवन समाधी, जी जगात कुणीही आत्तापर्यंत घेतलेली नाही. समाधीचे अनेक प्रकार आहेत, पण ज्ञानेश्वरांची समाधी ही योग्यांची समाधी आणि वेगळी समाधी आहे. आणि मग ज्या वेळेला हे स्वरूप त्याला प्राप्त होतं माणसाला, समाधिस्थ मूर्तीचं म्हणजे समाधिस्थ शरीर होतं त्यावेळेला त्याचा आत्मा हा बाहेर येतो, तो ब्रह्मांडामध्ये जातो, नंतर वैकुंठामध्ये जातो, स्वर्गामध्ये जातो, जिथं जिथं त्याला जाऊ वाटतं तिथं जातो. म्हणजे आपण स्वप्नात कसं जातो कुठेही एका काही क्षणातच, पण हे प्रत्यक्ष आत्मा हा बाहेर जाऊन भेट देत असतो आणि नंतर तो परत त्या शरीरामध्ये आपल्याच आला पाहिजे. म्हणजे ते सुद्धा समाधिस्थ झालेल्या माणसाने कुठला श्वास कसा घ्यायचा आणि त्याप्रमाणे मग परत तो आत्मा या शरीरामध्ये त्याच्या त्याने ढकलला जातो. आता हे करणं आपल्याला कुणालाही शक्य नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हे तुम्ही करूच नका, कारण हे पूर्वी करत होते, आत्ता हे करण्यात काही अर्थ नाही, त्यापेक्षा नामस्मरणच करा. नामस्मरण का करायचं, तर ज्या वेळेला मनुष्य हा शेवटच्या क्षणाच्या काही घटका मोजत असतो आणि त्यावेळेला त्या मनुष्याचा आत्मा जे जे चिंतन करतो किंवा जे जे त्याच्या मनामध्ये असतं तर त्या पद्धतीनंच त्याची वाटचाल दुसऱ्या शरीराकडं जाते. जर तो देवाचं आठवत असेल, त्याला जे आठवतं ते त्याला प्राप्त होतं. हे प्रमाण ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि सगळ्याच ग्रंथांनी ह्याला प्रमाण दिलेलं आहे. आणि मग तो शेवटचा जो क्षण आहे त्यावेळेला माणसानं नामस्मरण देवाचं केलं तर त्याला येही लोकी चांगल्या ठिकाणी स्वर्गात किंवा कुठल्या तरी दुसऱ्या चांगल्या ठिकाणी त्याला त्याचा तो आत्मा विलीन होतो. मग आपण काय म्हणू की आता कशाला नामस्मरण करायचं, मग शेवटच्या वेळेलाच 10 मिनटं राहतील त्यावेळेला बघू की. पण असं एवढं सोपं ते नाही, कारण योगी जसा समाधी लावताना त्याला किती त्रास होतो, किती वर्षानुवर्षांनी त्याला ती अवस्था प्राप्त होते, तशी अवस्था आपल्या शरीराची असते. आणि आपण जशी सवय लावतो आपल्या शरीराला रोजच्या रोज नामस्मरण करणे, जप करणे, जे काय असेल ते, तर ती अवस्था रोजच्या रोज जर ती दैनंदिन व्यवहारात जर चालू असेल तरच आणि तरच त्यावेळेला आपल्याला तो परमेश्वर आठवतो आणि त्यावेळेला परमेश्वर आठवत नाही. हे दोघांच्यामध्ये फार मोठी दरी निर्माण झालेली असते. शरीर आपलं राहत नाही आणि आत्मा बाहेर जाण्यासाठी तडफडत असतो. आणि मग ते जर पुण्य असेल आपल्याकडे जमा झालेलं आणि आपण जे हे मी सुद्धा नाही, हे शास्त्राने सगळं हे करून म्हणजे सिद्ध केलेलं आहे की ब्रह्मांड हे सुद्धा आता शास्त्र बघते ब्रह्मांड म्हणजे काय किंवा वैकुंठ म्हणजे काय, तर यामधली जी अवस्था असते शेवटची अवस्था, एकीकडं देह एका बाजूला राहतो आणि हे सगळे पंचेंद्रिय एक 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 ह्या इथून बाहेर पडत असतात आणि नंतर पंचमहाभूत वेगवेगळ्या रूपानं आणि त्या पद्धतीनं मग शेवटी मन माणसाचं जायला निघतं. मनसुद्धा एक जरी ते पंचतत्वात नसलं तरी ते पंचतत्वा इतकं त्याला स्थान आहे. बघा, आपण एका मिनिटात आपलं मन कुठेही जातं, मग ती अवस्था आहेच ना. मग ते मन आणि देव किंवा नामस्मरण जे काही तुमचं असेल त्यांचा जो मिलाप असतो तिथं तुमचा आत्मा त्या ठिकाणी विलीन होतो किंवा ते शरीर धारण करतो किंवा ती अवस्था त्याला प्राप्त होते. म्हणून नामस्मरण आत्म्याला छान पुढचा जन्म भेटावा म्हणून साधू संतांनी नामस्मरणच करायला सांगितलेलं आहे. आई ही एक स्त्री म्हणून नाही तर आई ही प्रकृती आहे. त्यानंतर आपण म्हणतो एखादा संकल्प करतो आपण, तर आईकडं संस्कार आणि असे जे गुण असतात यातून आभास निर्माण होतात. आभास म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, धड सूर्य मावळलेला नाही आणि रात्र नाही, पण असं अंधुक दिसतं आणि मग काहीतरी दिसलं तरी असं वाटतं इथं साप आहे का काय. ही जी अवस्था आहे ना, ह्याला भास म्हटलं जातं. आणि मग संकल्प आपल्या शरीरामध्ये तो एक घुसतो. संकल्प म्हणजे सतत मला काहीतरी घ्यायचंय, मला काहीतरी करायचंय, माझं हे अपूर्ण राहिले, माझं ते अपूर्ण राहिले आणि मला ते केल्याशिवाय चैन पडत नाही, मी त्याशिवाय समाधानी राहणार नाही आणि जरी मी कुणाच्या मिद्यात नसलो काय नसलो तरी माझा मी तरी सुखी आहे, पण मी तसाच सुखी राहिलो पाहिजे, त्याच्यामध्ये काय बदल घडायला नाही पाहिजे. अशी जे जे संकल्प इतके आपल्या शरीरावर धडकलेले असतात त्या संकल्पामुळं सुद्धा नामस्मरणामध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून माणसं म्हणतात की जास्त स्वार्थबुद्धीनं राहू नका, एक चांगल्या पद्धतीनं पवित्र आत्मा आहे त्याची पूजा करा. आणि आत्म्याला आपल्या शरीराला जसं वेगवेगळं काही पण खायला आवडतं तसं आत्म्याला फक्त आणि फक्त रामकृष्ण हरी नामस्मरणाशिवाय त्याला दुसरं काही आवडत नाही. नामस्मरण करा आणि चांगलं जीवन जगा. आता आहे ते पण आणि गेल्यावर पण. माणसाला वाटतं की मरण नको, पण मरणसुद्धा चांगलं मरावं, म्हणजे मरण ही अवस्था शंकरानं त्याच्याकडे ठेवलेली आहे, कारण सगळ्यात महादेव मोठा आहे. मरणसुद्धा माणसाला हवं असतं. कधी कधी ते मरण भेटत नाही, पण मरणसुद्धा चांगलं पद्धतीनं कसं यावं त्यासाठी शंकराचा जो भक्त आहे त्याला त्याचा फायदा होतो. व्हिडिओ माझा खूप लांबतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Have a good day. Thank you.